दिवेनी ताई म्हणतायत सिद्धेश दादा नमस्कार आणि सिद्धेश दरा म्हणतात दिवे ताई ना झाला का आपले दादा आलेले आहेत दादा हाय म्हणतायत हाय हाय राजेदा दला का चार्ट सिद्धेश दादा तुमचे चॅनल आहे का हो सिद्धेश दादाचे चॅनल बहुतेक आहे असेल तर सबस्क्राईब करा त्यांना पण दादा नंतर लाईक डन ओके दादा लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा नमस्कार म्हणतायत दादा तुम्हाला ताई म्हणत नाही म्हणतायत चॅनल नाही आहेत सुद्धेश दादांचं दादा सर्वांना मनापासून नमस्कार नमस्कार राजूदादा कशी आहे तब्येत पाय बरं आहे का आता देवेनीताई म्हणतात दादा नमस्कार दादा पण म्हणतात ताई नमस्कार राजूदा म्हणतात सिद्धू ताई सिद्धू दादा नमस्कार म्हणतायत सिद्धेश दादा तुम्हाला सात लाईक झालेले आहेत राजू दादा म्हणतात छान आहे ओके छान राहा राजू दादा नाष्ट झाला का विचारतायत सिद्धेश दादा आता फिरतोय हो हो फिरा फिरा पायाची काळजी घ्या उन्हाची काळजी घ्या तब्येतीची काळजी घ्या फिरा हो माझा नाश्ता झाला राजू दादा म्हणतायत सिद्धेश दादा, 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 दादा। हो दादा बाहेर जास्त काळजी घ्या राजू दादा म्हणतात सिद्धेश दादा सिद्धेश दादा देवेनी ताई आहेत का कमेंट करा आणि प्लीज सगळ्यांनी बाय करायचं आहे जाताना अचानक गेलं तर मला पण लक्ष देत नाही कोण आहे का नाही वर म्हणून कोणाला जायचं असेल तेव्हा बाय करून जा आनंद तुम्ही पण काळजी घ्यावून आहे बाहेर बरोबर आहे मयुरीताई आलेले आहेत मयुरीताई नमस्कार लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद मयुरीताई झाला का चारष्ट कमेंट करा आपले दादा आहेत देवानीताई पण आहेत एकमेकांना नमस्कार करा एकमेकांची विचारपूस करा देवानीताई म्हणतात मी आहे हो हो देवेताई मयुरताई आलेल्या आहेत मयुरीताई नमस्कार म्हणतात सर्वांना मयुरीताई नमस्कार बोलत सिद्धेश दादा देवेनीताई सिद्धेश दादा राजे दादा सर्वांना नमस्कार देवेनीताई पण म्हणतायत आहेत मयुरीताई नमस्कार ननोर दादा शीतलताई नमस्कार म्हणतायत मयुरी वैद्यताई चा नष्ट झाला काय विचारताय सिद्धेश दादा शीतलताई नमस्कार म्हणतायत दादा नमस्कार बोलतोय शीतलताई शीतलताई आहेत का कमेंट करा भाग्य शीतलताई अश्विनीताई नाश्ता झाला संभवला पित्त उठला आहे हो का पहिले ताई काळजी घ्या संभोव बाळाची करीची स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या ओके बाय सर्वांना काम चालू आहे ओके मनोहर बाय परत या लाईव्हवर रात्री दहा वाजता आणि असं सपोर्ट करा सर्व ताईंच्या चॅनल जाऊन व्हिडिओ पाहा व्हिडिओ लाईक करा माझे पण व्हिडिओ पाहा लाईक करा सर्वांना एक सपोर्ट करा लाईक केले आहे म्हणतात मागे ताई धन्यवाद आठ लाईक झालेले आहेत सिद्धेश दादा पण म्हणतात लाईक केले आहे